हैदराबाद गॅजेटवरील शासन निर्णय त्वरित रद्द करावा तसेच त्रेपन्न लाख बोगस कुणबी नोंदी त्वरित रद्द कराव्यात या मागणीकरिता अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हा कार्याध्यक्ष संतोष माळी यांच्या मार्गदर्शनाखाली ओबीसी बांधवांनी प्रांताधिकारी जितेंद्र पाटील यांना निवेदन दिले दोन सप्टेंबर रोजी मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटप्रमाणे मराठा कुणबी कुणबी मराठा एकच आहे असा शासन निर्णय अध्यादेश जी आर काढला व त्या जी आरमुळे सकल ओबीसी समाजावर अन्याय झाला आहे सकल ओबीसी समाज त्याचा निषेध करीत आहे तसेच त्रेपन्न लाख बोगस कुणबी नोंदी त्वरित रद्द कराव्यात न्यायमूर्ती शिंदे समेस्ती बरखास्त करावी ओबीसी समाजात मराठा समाजाची घुसखोरी आणि त्यांना आमच्या ताटातील आरक्षण न देता त्यांना स्वतंत्र वेगळ्या प्रवर्गात आरक्षण द्यावे असे न झाल्यास संपूर्ण ओबीसी समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे संघर्ष माझानुसकरिता मी सुनील आरा भुसावळ

प्रांताधिकारी भूसाळ कार्यालय या ठिकाणी प्रांत श्री जितेंद्र पाटील साहेब यांना निवेदन देण्यात आलं त्या निवेदनामध्ये उल्लेख करण्यात आला की दोन सप्टेंबर रोजी राज्य शासनाने जो जी आर काढला हैदराबाद गॅझेटनुसार तो जी आर रद्द करण्यात यावा अशी मागणी आम्ही आज दिलेल्या निवेदनामध्ये उल्लेख केलेला आहे तसेच त्रेपन्न लाख कोणबी नोंदी सापडलेली आहे त्या नोंदी रद्द करण्यात यावा आणि ओबीसी समाजामध्ये कुठल्याही प्रकारचा घुसखुरी आम्हाला चालणार नाही आमचा ताट आम्हाला जे दिलेला आहे त्याच्यामध्ये आम्हाला जेवण करू द्या आमच्या ताटातलं ता दुसरं कोणी हिसकवू नये असं प्रामुख्याने आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे हीच प्रामुख्याने मागणी आम्ही राज्य शासनाकडे पण देखील करतोय की महात्मापुरे समतापरिषदेच्या वतीने आणि समस्त सकल ओबीसी समाजाच्या वतीने आज या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे की आमच्या ताटातलं कोणालाही दुसऱ्याला देऊ नये त्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं अशी आमची मागणी आहे आरक्षण देण्यामध्ये आमच्या कुठल्याही प्रकार त्यांना विरोध नाही आहे मराठा समाजाला परंतु आम्हाला जे दिलेलं गेलेलं आहे तेच आरक्षण कोणालाही दुसऱ्याला न देता त्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं अशी प्रामुख्याने या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे आरक्षण आमच्या हक्काचं आज इथं सर्व समस्त ओबीसी बांधवांतर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे आणि या निवेदनाच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की ओबीसी समाजाला आजपर्यंत ज्या साडेतीनशे जाती आहेत छोट्या मोठ्या अगदीच मोठा मोजणे उडाले ज्या लोकसंख्या सगळ्या ओबीसीमध्ये समाविष्ट आहेत आणि अशा ओबीसी समाजावर अन्याय करून इतरांना त्यातलं आरक्षण देऊ नये इतर जे कोणी मागणी करत असेल जसा मराठा जर मागणी करत असेल तर त्यांना म्हणजे सर्वांवर ह्या सर्व गोष्टींचा कडक न कडक परिणाम होणार आहे तर ह्या ह्या ज्या सर्व छोट्या मोठ्या जातींचं आरक्षण आणि ओबीसीचं जे हक्क आहे तो हिरावून न येता इतर जातींना त्यात समाविष्ट न करता त्यांना वेगळं आर्थिक निकषावर आरक्षण द्यावं अशी प्रमुख मागणी आहे